जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अंकुश आमले यांचा 26 जानेवारीला वाढदिवस संपन्न झाला. जुन्नर तालुक्यातील विविध मान्यवरांनी भेटी घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना मान्यवर काय म्हणाले, ऐकूयात.
हे भाऊसाहेब म्हणतात विजय भाऊ, आता कसं काय आहे? हं? भाऊसाहेब आहेत ना?
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करीत असताना आपण सकाळी सर्वांनी ध्वजवंदन करून 76वा प्रजासत्ताक दिन साजरा केला आणि हा प्रजासत्ताक दिन साजरा करून खरं तर आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण डिंगोरे पिंपळगाव जोगा जिल्हा परिषद गटातून आपले सर्वांचे लाडके, आपल्यावर सर्वांवर जीवापाड प्रेम करणारे आणि सर्वांना एकत्र घेऊन चालून समाजकार्य करणारे आपले सर्वांचे लाडके डिंगोरे पिंपळगाव जोगा जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य मान्य अंकुश आमले यांचा 63वा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत असताना खरं तर आपण सर्व विविध क्षेत्रातून क्षेत्रातील मान्यवर खरं तर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करायचा झाला तर माझ्या आदिवासी ठाकर समाजाचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये जुन्नर तालुका आदिवासी ठाकर समाज संघटना असेल, राया ठाकर समाजसेवी संघटना असेल, त्याचप्रमाणे शिवमावळा युवा प्रतिष्ठान असेल, या संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. याचं कारण असं आहे की गेल्या 5 वर्षामध्ये अंकुश आमले साहेबांच्या माध्यमातून माझ्या आदिवासी समाजाचा जो विकास झाला, वाड्या वस्त्यांचा जो विकास या ठिकाणी झाला आणि जे कार्यकर्ते आमले साहेबांच्या माध्यमातून जोडले गेले, त्यांच्यावरती जीवापाड प्रेम केलं. आज ते कार्यकर्ते आमले साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सर्वांचंच मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो. खरं तर या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटेल की स्वातंत्र्य झाल्यापासून, भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आज 76वा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो केलेला आहे. आणि हे करत असताना खरं तर माझा आदिवासी समाज आजपर्यंत वंचित राहिला होता, परंतु आमले साहेबांनी जे काम केलं ते म्हणजे वाडीपासून तर तालुक्यापर्यंत अशा पद्धतीचं काम केल्यामुळं माझ्या आदिवासी समाजाचा, आदिवासी वस्त्यांचा विकास झाला आणि आमची भावना आमले साहेबांच्या विषयी अतिशय दृढ अशी भावना निर्माण झाली. आणि आज तळागाळातला माझा आदिवासी कार्यकर्ता आमले साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहिलेला आहे, याचं हे कारण आहे. निश्चितपणानं आमले साहेबांना मी या ठिकाणी एक ग्वाही देतो की भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा माझ्या आदिवासी समाजाची गरज तुम्हाला भासेल त्या त्यावेळेस आमच्या आदिवासी समाजाला जर तुम्ही आवाज दिला तर निश्चितपणानं माझा आदिवासी समाजाचे कार्यकर्ते एक मुखाने तुमच्या पाठीमागे उभे राहतील असा शब्द मी तुम्हाला देतो. आणि 63वा वाढदिवस साजरा करत असताना खरं तर मी आमले साहेबांना शुभेच्छा देतो की साहेब, तुम्हाला सोनेरीची श्रीमंती लाभो, रायगडची महानता लाभो, पुरंदरची या ठिकाणी भव्यता लाभो आणि या ठिकाणी समाज सह्याद्रीची तुम्हाला उंची लाभो, अशा प्रकारच्या शुभेच्छा देत असताना जर तुम्हाला भावी असं आयुष्यामध्ये खूप खूप उदंड असं आयुष्य लाभो आणि तुमचं हे समाजाप्रती असलेलं कार्य
जिल्हा परिषद मतदारसंघाचे सदस्य सन्माननीय अंकुश शेठ आमले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित सर्व सर्वपक्षीय मंडळी, वास्तविक हा कार्यक्रम फार मोठा असण्याची गरज नाही, फार छोटा आहे असंही म्हणण्याची गरज नाही, कारण माणूसच एवढं पॉप्युलर आहे का तो प्रत्येकाच्या घराघरात आणि प्रत्येकाच्या मनामनात आहे. आणि याचं एकमेव कारण, आपल्या मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक गावाला अगदी योग्य पद्धतीने, योग्य रीतीने आजपर्यंत त्यांनी न्याय द्यायचं काम केलं, म्हणून प्रत्येकाला हवं हवंसं वाटणारं हे व्यक्तिमत्व, याला मी माझ्या वल्हारवाडी गावच्या ग्रामस्थांच्या वतीने, अधिक माझ्या शिवसेना परिवाराच्या वतीने, सर्वांच्या वतीने या वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि प्रजासत्ताक दिनाचा उत्सव साजरा होत असताना आमच्या गटाचे जिल्हा परिषद सदस्य अंकुश आमले, आमचे मामा, यांचाही आज वाढदिवस होता. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी वाडी वस्तीवरती किंवा आमच्या मराठी शाळा, हायस्कूल असेल, प्रत्येक शाळेतील प्रत्येक मुलाला एक स्टीलची बॉटल, समाज उपयोगी कार्यक्रम म्हणून प्रत्येक मुलाला एक स्टीलची बॉटल देण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने पुताची वाडी असेल, अनेक ठिकाणी त्यांच्या माध्यमातून समाज उपयोगी कार्यक्रम आज राबवण्यात आले. ज्यावेळेस महाविकास आघाडी झाली तेव्हापासून आमचा अंकुश आमले मामांशी आमचा संबंध आला. पण खरी महाविकास आघाडी जर तालुक्यात असेल तर ती फक्त डिंगोरे उदापूर गटात आज दिसतीये. सगळ्यात पहिलं जर ऑफिस महाविकास आघाडीचं चालू झालं ते पण डिंगोरे उदापूर गटात चालू झालं. शिवसैनिकांना सगळ्यात जास्त न्याय जर मिळाला असेल तो डिंगोरे उदापूर गटात मिळाला. कोणत्याही प्रकारची वर तुतू मेमे झाली नाही. त्याला कारण एकमेव जिल्हा परिषद सदस्य अंकुश आमले यांनी सर्वांना सामावून घेतलं. त्याच्याबद्दल शिवसैनिकांमध्ये त्यांच्याबद्दल प्रेम आहे, म्हणून आज सर्व शिवसैनिक जातीने उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या शिवसेना परिवाराच्या वतीने मामांना भावी जिल्हा परिषद सदस्य होण्यास, ते परमनंट जिल्हा परिषद सदस्य राहण्यास शुभेच्छा आहेत, यात कोणतीही शंका नाही. आणि त्यांना वाढदिवसाच्या आमच्या शिवसेना परिवाराच्या वतीने पुन्हा भरपूर अशा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारताचा प्रजासत्ताक दिन आणि त्याचबरोबर आपल्या विभागाचे म्हणजे पिंपळगाव जोगा डिंगोरे जिल्हा परिषद गटाचे सदस्य, माजी सदस्य माननीय अंकुश आमले साहेब यांचा या ठिकाणी वाढदिवस आणि या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं सर्वांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आणि शेठबद्दल सांगायचं झालं तर खऱ्या अर्थानं एक उत्तम असा शेतकरी म्हणून कुटुंब आणि या कुटुंबातून जन्माला आलेले हे नेतृत्व आणि या नेतृत्वातून खऱ्या अर्थाने शेटनी प्रथमतः आपल्या शेतीच्या माध्यमातून स्वतःचा विकास केला आणि त्यानंतर राजकारणात उतरले. गेले 35 वर्ष झाले आदरणीय शेठ या ठिकाणी या आपल्या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करत आहे. आणि म्हणून स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके साहेब असतील, त्यानंतर अतुल शेठ साहेब आमदार यांचे देखील या ठिकाणी नेतृत्व झालं. परंतु खऱ्या अर्थानं या भागामधून ज्यांनी साथ दिली असेल तर ते अंकुश शेठ यांनी या ठिकाणी या भागातून सर्वांना आतापर्यंत साथ दिलेली आहे. अनेक कार्यकर्ते या विभागातून त्यांनी मोठं केलेले आहे. गावागावामध्ये कामकाज करत असताना सर्व धर्म समभाव अशा पद्धतीने त्यांनी न्याय दिलेला आहे. कारण भारताची घटना लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजचा जो स्वातंत्र्य आपल्याला मिळालं त्याच्यावर त्यांनी जे संविधान सादर केलं ते संविधानामध्ये त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की सर्व धर्माचा समभावाप्रमाणे विचार व्हावा, सर्वांचा विकास व्हावा आणि त्याच दृष्टीने या ठिकाणी शेठचं नेतृत्व उदयास आलं. आणि म्हणून शेठने देखील हा सर्व आपला आदिवासी पट्टा असेल किंवा संपूर्ण जिल्हा परिषद गट असेल, कुठल्याही कुठल्याही विभागाला शेठनी न्याय दिला नाही असं नाही. आणि म्हणूनच त्यांचं नेतृत्व आपल्या गटाने गेले 35 वर्ष मान्य केलेलं आहे. शेठ सांगत तीच पूर्व दिशा आजपर्यंत होत आहे, इथून पुढे काळामध्ये देखील राहील. कारण अनेकांचे छोटे मोठे कार्यक्रम असू दे, कुठल्याही कार्यकर्त्याचे असू दे, गोरगरिबाचे असू दे, त्या ठिकाणी शेठ स्वतः उपस्थित राहणार. परंतु जर उपस्थित राहायचं नाही आलं तर त्या गावामध्ये त्या ठिकाणी कार्यकर्त्याला फोन करून सांगणार, आज त्या ठिकाणी मला दसकिरीला येता येत नाही, परंतु त्या कुटुंबाची परिस्थिती अतिशय बिकट असेल तर तुमच्या पद्धतीने काय असेल ती त्या ठिकाणी त्यांची डिक्लेअर करा. परंतु शेठने आकडा आपण सांगितल्यानंतर मी स्वतः तीन आकडे त्या ठिकाणी जाहीर केले, परंतु मी फक्त नदीवर घाटावरती त्या ठिकाणी आकडे जाहीर केले. शेठनी स्वतः त्या कुटुंबाची भेट घेऊन माझ्या परस्पर त्या ठिकाणी त्यांच्या देणग्या त्या ठिकाणी सुपूर्द केल्या. असं हे नेतृत्व आपल्याला लाभलं, आपल्या सर्वांचं मी भाग्य समजतो आणि म्हणून पुढील काळामध्ये देखील हे नेतृत्व आपल्याला लाभणार आहे. निश्चितच आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी आहे आणि या माध्यमातून पुढील त्यांच्या ज्या मनात आकांक्षा आहेत त्या देखील त्या पूर्ण व्हाव्यात आणि आपल्या विभागाला भरभरून असा विकास व्हावा असे या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि शेठला या वाढदिवसाच्या निमित्तानं तमाम सर्व उदापूर ग्रामस्थांच्या वतीनं व सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
जानेवारी आणि भारताचं संविधान त्या ठिकाणी जिथून सुरू होतं त्या भारताच्या उगमस्थानापासून त्या ठिकाणी दुग्ध शर्करा योग म्हणून आज आपल्या पिंपळगाव जोगा डिंगोरे या जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून एक उदयास आलेलं अतिशय उत्तम प्रकारचं नेतृत्व. मी त्यांना नेहमी म्हणत असतो की ही व्यक्ती एकतर अतिशय स्लो पॉयझन जशी आहे, म्हणजे जेव्हा मित्र जोडायचे असतात ना, ते अंकुश शेठ यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिकावं असं मी नेहमी त्यांना म्हणत असतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज 26 जानेवारीच्या मुहूर्तावर त्या ठिकाणी अंकुश शेठ यांचा हा वाढदिवस आहे. मी माझ्या सर्व उदापूर ग्रामस्थांच्या वतीने, त्याचबरोबर त्या ठिकाणी आम्ही सर्वजण पत्रकार मित्र या ठिकाणी आलो आहोत, त्यामध्ये परागजी जगताप, त्याचबरोबर रमेशजी तांबे, मनोहरजी हिंगणे आणि मी स्वतः, त्याचबरोबर आमच्याबरोबर त्या ठिकाणी आणखी पत्रकार मित्र आहेत, परंतु मी त्यांना पहिल्यांदाच पाहिलेलं आहे. असं त्यात काय हरकत नाही.
प्रशांत भाऊ डुमरे, धोत्रे, धोत्रे. अच्छा, म्हणजे पिंपळगाव जोगा. बरं, काय हरकत नाही. आपल्या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी शेटला तर मी अगोदरच शुभेच्छा दिलेल्याच आहेत, परंतु परत आपल्या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी मनापासून त्यांना शुभेच्छा देतोच. परंतु हे व्यक्तिमत्व त्या ठिकाणी पत्रकारांच्या संदर्भात सुद्धा कधीही दुजाभाव न करणारं असं व्यक्तिमत्व आहे आणि त्याच्याबद्दल त्यांचा आदर आम्हा सर्वांना आहे. मी माझ्या संपूर्ण पत्रकार बांधवांच्या वतीने सुद्धा आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मराठी पत्रकार संघाच्या वतीने संपूर्ण पुणे जिल्ह्यातले जेवढे पत्रकार आहेत त्या सर्वांच्या वतीने आपल्याला त्या ठिकाणी शुभ चिंतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो की आप जियो हजारों साल, आपके दिन हो 50,000 और आपकी प्रगति हर दिन बढ़ती जाए, यही उम्मीद करके मैं आपको शुभ दिन चिंतता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 26 जानेवारी, भारताला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष पूर्ण झाले. आपण आज सकाळीच 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करून आपल्या देव माणसाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण त्यांच्या ऑफिसमध्ये जमलेलो आहोत. खरं सांगायचं झालं तर एक आदिवासी कुटुंबाचा भक्कम पाया म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, ते म्हणजे पिंपळगाव जोगा डिंगोरे परिषद जिल्हा परिषदेचे सदस्य मान्य श्री अंकुशजी आमले साहेब. खरं तर आदिवासी समाजाला एक हक्काचा माणूस भेटला तो आमले साहेबांच्या माध्यमातून. आमच्या आदिवासी समाजाच्या कुठल्याही प्रश्न असो, कुठलाही दुःख असो, सुखाचं कार्य असो, आदरानं ज्यांचं नाव घेतलं जातं ते म्हणजे जिल्हा परिषदेचे सदस्य माननीय अंकुशजी आमले. इथून मागं पाहिलं तर खरं सांगायचं झालं तर आदिवासी समाजाला एक साईडला ठेवून राजकारण केलं जात होतं, परंतु जेव्हा जिल्हा परिषद सदस्य म्हणून अंकुश आमले साहेबांची निवड झाली, त्या कार्यापासून या देव माणसाने खरं तर आदिवासी समाजावरती एक आशीर्वादाचा हात खरं तर आदिवासीच्या माथ्यावरती ठेवला आणि माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या एका आदिवासी तरुणाला या राजकारणामध्ये उतरवलं. आज जी बोलण्याची धाडस मी या ठिकाणी करतोय ते म्हणजे आदरणीय अंकुश आमले साहेब यांच्या आशीर्वादामुळे. खरं तर यांनी आपल्याला राजकारणामध्ये आणलं आणि समाजाची सेवा करण्याची संधी दिली. मी खरं तर मनापासून आमले साहेबांचा आभार मानेल की माझ्या पाठीमागं या देवासारख्या माणसाचा हात असल्यामुळं खरं तर मला आज समाजसेवा करण्याचा क्षण प्राप्त होतोय. मी माझ्या जाधव परिवाराच्या वतीनं तसंच आमच्या सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं तसेच येथे जमलेल्या सर्व समाजाच्या वतीनं मी आमले साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यात सुखसमृद्धी आणि भरभराटी लाभो, त्यांच्या हातून अशीच गोरगरीब जनतेची सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना आज आपले लाडके नेते, ज्यांनी समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचून समाजाचं जे कार्य केलं, समाजाचं कार्य करत असताना शेठने अनेक माध्यमातून आपल्या समाजासाठी विकास कामे केली. त्याच्यामध्ये वाड्या वस्ती असतील, गाव असतील, या गावांचं सर्वांचं कल्याण करणारा आमचा नेता आहे आणि या नेत्याचा आज वाढदिवस आहे. आमच्या शेठला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी जुन्नर तालुक्यातून अनेक आपले बांधव आलेले आहेत. त्यामध्ये अनेक संघटना आहेत, मग त्या आदिवासी संघटना असतील किंवा इतर संघटना आहेत, या सर्वांच्याच वतीने मी शेठला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रजासत्ताक दिन आणि आपल्याच गटाचे पिंपळगाव जोगळा डिंगोरे गटाचे माननीय सदस्य श्री अंकुश शेठ आमले, एक धुरंधर नेतृत्व आणि काम करण्याची उमेद, राजकारणाबरोबर समाजकारण करण्याची जी त्यांची एक पद्धत अगदी वेगळीच आणि त्यामुळे आज समाजामध्ये आज कुठेही गेलं, तालुक्यात कुठेही विचारलं गेलं किंवा पुणे जिल्ह्यात, तर अंकुश शेठ ही व्यक्ती आज नावाजलेली आहे आणि त्यांचा आजचा खऱ्या अर्थानं वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व उदापूर गाव, डिंगोरे गाव आणि पंचक्रोशीतील सर्व जमलेले पदाधिकारी यांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो. सन्माननीय अंकुश शेठ आमले, आपण दरवर्षीच आम्ही आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी येत असतो आणि निश्चितच, कारण असे बरेच कार्यकर्ते आहेत की जेणेकरून आपण पाहतो की आले, पदावर बसले आणि गेले, परंतु आपण आपला ठसा नेहमीच या गटामध्ये अबाधित ठेवलेला आहे आणि हा ठसा अबाधित असलेला हा निश्चितच पुढे असंच आपण ठसा ठेवाल आणि आम्ही तुमच्या मागे निश्चित उभं असू. तुम्ही मगापासून अण्णांना म्हणताय की अशोक अण्णा मोदीला काय बघा काय, परंतु खऱ्या अर्थानं तुमचं काम पाहता तसेच आम्ही निश्चित तुमच्या मागे असू, हे या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि असंच इथून पुढे तुम्ही कार्य करत राहून पुढच्या पदाला सुद्धा गवसणी घालावी अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्या निमित्ताने म्हणतो, तुझ्या यशाचे अभिनंदन आणि तुझ्या कीर्तीला लाख सलाम, क्षितिजावरती बांध पताका, होऊ दे यश तुझे गुलाम, तुझे गुणामध्ये या शक्ती वर्णाया मज शब्द आहे, तुझ्या यशाच्या राजपटावर लक्ष्मी घालील सदा सडे, लक्ष्मी घालील सदा सडे. सर्व उदापूरकरांच्या वतीनं आपल्याला या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. यानंतर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.